रामकृष्ण हरी मंडळी, मी विद्या देशपांडे तुमचं स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी मजेत आहे, तुम्ही मजेत असाल अशी मी देवाकडे प्रार्थना करते. तुम्हीही आनंदात असाल, आनंदात राहा कायम. तर आज ब्लॉग आहे मी शिवलेल्या ब्लाऊजचा. तर मी खूप सारे एवढ्यात ब्लाऊज शिवलेले आहेत, जे इंस्टाग्राम यूट्यूबला तुम्ही पाहतच असाल. मी 7 जवळजवळ 6 ब्लाऊज शिवलेले आहेत. हा एक पहिला आहे त्यातला, हा दुसरा आहे त्यातला, आणि हा वाला तिसरा आहे, हा आहे चौथा, आणि हा आहे पाचवा, आणि हा आहे सहावा. हे असे 6 ब्लाऊज मी शिवले आहेत. तसे मी 7 ब्लाऊज शिवलेत, पण एक माझ्याकडे आत्ता सध्याला नाही आहे. तर मी ह्या सगळ्या साड्या तुम्हाला घालून दाखवणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. पूर्ण म्हणजे 5 साड्या आहेत ह्याच्यावरच्या. आता हे 2 ब्लाऊज जे आहेत ते एक्स्ट्रा आहेत, हा वाला, हा वाला आणि हा वाला, त्यामुळे हा काय घालण्यात येणार नाही. ह्यातल्या एका साडीवरचा ब्लाऊज शिवायचा राहिलेला आहे अजून, त्यामुळे तो एक घालण्यात येणार नाही. पण 5 तर साड्या मी घालून दाखवेल तुम्हाला आज. तर ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि ब्लॉग स्किप न करता बघा शेवटपर्यंत. माझे ब्लाऊज कसे शिवलेले आहेत आणि कसे त्याची फिटिंग कशी झाली हे बघायला नक्की विसरू नका. साडी कशी वाटते हे फक्त सांगा. नॉर्मल साडी आहे, खूप हलकी फुलकी आहे. याच्या निऱ्या पण खूप छान येतात. आणि ह्याचा गळा असा शिवलेला आहे, गोल आहे गळा, आणि त्याला जेवढं कापड शिल्लक होतं त्याच्यामध्ये असे नॉट बनवलेले आहे. आणि लटकन मी विकतच आणलेलं आहे याला, कारण कापड शिल्लक नव्हतं इतकं असं. तर कशी दिसते ही साडी, खूप छान असा कलर आहे हिचा आणि कापड म्हणजे एकदम सॉफ्ट आहे, विषयच नाही. मुलचंदला घेतलेली आहे ही साडी, त्यामुळे एकदम सुंदर आहे. पदर पण असा आहे. आणि याचे ब्लाऊजचे गळे नेहमीसारखे नॉर्मल केलेले आहेत, अजिबात कुठलं काही फॅशन, कुठले काही शायनिंग अजिबात केलेले नाही, फक्त लॉंग स्लीव्ज आहे. आणि तर ही आहे 2 नंबरची साडी आणि साडी प्लेन आहे, नॉर्मल आहे, फक्त साधीशी बॉर्डर आहे. याच्यावरचा ब्लाऊज शिवलेला नाही, याला अजून ब्लाऊज आणायचा आहे. तर ह्याच्यावर हा जो लाल कलरचा जो ब्लाऊज आहे नॉर्मल, तो शिवलेला घातलेला आहे. आणि कशी दिसते ही साडी कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि याच्यावरचा ब्लाऊज शिवल्याच्या नंतर शिवावा की नाही शिवा हा प्रश्न आहे, कारण ब्लाऊज विकत आणावा लागेल. याच्यावर जर सोबत मिळालेला ब्लाऊज अजिबात चांगला नाही आहे, खूप खराब कापड आहे त्याचं, मग त्याचा असाही काही उपयोग होणार नाही, शिवला तरी तो खराबच होणार आहे. तर ही झाली दुसरी साडी. आता आपल्याला समोर येईल साडी. आता ही आहे 3 नंबरची साडी. आता ह्याच्यावरचा ब्लाऊज शिवलेला आहे, पण ब्लाऊज माझ्याकडे नाही, त्याला वरलाक करायला दिलेला आहे. तर साडी ही खूप सुंदरवाली आहे. आणि हा जो ब्लाऊज आहे ब्ल्यू कलरचा तो असाच शिवलेला आहे, म्हणजे याला साडी नाही आहे, हा असंच छान कापड मिळाला म्हणून शिवलं आणि त्याच्यावर मी आज तुम्हाला शिवून घालून दाखवलेला आहे. ह्याच्यावरचा ब्लाऊज आतून वरलाक करायला टाकलेला आहे, त्यामुळे तो माझ्याकडे नाही आहे. आणि ही साडी कशी वाटते, ह्याच्यावरचा पदर पण किती सुंदर आहे बघा. आणि आवडली असेल तर नक्की सांगा कमेंटमध्ये. आता ही आहे 4 नंबरची साडी. ही 4 नंबरची साडी जी आहे नॉर्मल आहे, खूप मोठी बॉर्डर आहे हिला. मला मला ही साडी बघितली की पहिलं तर माझ्या मोठ्या बहिणीची आठवण येते, कारण माझ्या मोठ्या बहिणीला प्रचंड साडी आवडते असते मोठ्या बॉर्डरची. एकदा मला तिने बोलली होती मला की माझ्याकडे एक अशी अजून एक साडी होती माझ्याकडे, पूजेला मला कोणीतरी दिलेली होती, तर मला ती आवर्जून बोलली होती की मला असली साडी घे म्हणून तू. मग मी घेतली होती तिला साडी, ती दिली पण होती, तिने ती वापरून पण टाकली. आता कुठं आहे मला माहीत पण नाही, पण मला अशी साडी बघितली की तिचीच आठवण येते, बाकी मला कोण आठवत नाही ही साडी पाहिल्यावर. ह्यातली अशीच एक साडी माझ्या आईकडं पण आहे आणि आता ही ऑब्विसलीच आहे. आणि चला ठीक आहे, तर ही झाली 4 नंबरची साडी. आता 4 नंबरच्या साडीनंतर आता येईल 5व्या नंबरची साडी. तर ही साडी तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. आता म्हटलं जरा छान पिन वगैरे करा.
कुठली बॉर्डर दिसती का? ही इथं येत होती अशी पाठीमागं, मग गळ्याला अर्धी अर्धी आली असती, म्हणजे अर्ध निळं आणि अर्ध कॉफी कलरचं दिसलं असतं. म्हणून फ्रंट पार्टला पुढचा भाग पूर्ण घेतलेला आहे आणि असा हा ब्लाऊज शिवलेला आहे. तर ब्लाऊजची स्लीव छोट्या शिवलेल्याच आहेत आणि दुसरं म्हणजे याला नॉड वगैरे काही केलेले नाही आहे, असेच शिवलेले आहेत. हे नॉर्मल दोन्ही जे ब्लाऊज आहेत ते नॉर्मल असे शिवलेले आहेत. तर तुम्हाला कसं वाटलं आणि मेन म्हणजे साडी तुम्हाला कुठली आवडली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि दुसरं म्हणजे माझं ब्लाऊज स्टिचिंगचं काही चुकलं असेल तर तेही सांगा, असं आवडलं असेल तेही सांगा. कुठली साडी नाही आवडली तरीही तुम्ही सांगू शकता, आवडली तरीही मला कमेंट करून सांगू शकता. आणि तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात म्हणजे अजिबात विसरू नका. आणि तुम्ही सपोर्ट करत राहा. सपोर्ट नाही करायला तुम्ही काय आमचे नातलग नाही आहेत किंवा आमची पुढचा 3 अक्षर शब्द मी बोलू शकत नाही, त्यामुळे तुम्ही समजून घ्या आणि खूप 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 सारं प्रेम द्या. मग असेच मी नवनवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत राहील. आणि खरंच खूप मेहनत आहे हो ह्याच्यासाठी. आता बघा ह्या 5-6 साड्या आहेत, ह्या सगळ्यांच्या घड्या घालायच्यात, अजून ह्याच्यावर खूप सारे व्हिडिओ काढायच्यात आणि मग बाकीचं सगळं धुणं भांडी अमुक तमुक जे कामं आहेत ती बाकीची कामं करायची आहेत. आता तुम्ही म्हणताल तुला कोणी सांगितलं व्हिडिओ काढायला, तर सांगितलं कोणी नाही हो, ह्या मेमरीज असतात त्या मेमरीज राहतात. म्हणून मी तर खरं यूट्यूबमध्ये आले असं पण आपण बोलू शकतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. राम राम, रामकृष्ण हरी, बाय.